Murtijapur तालुक्यातील ग्राम कुरुम येथील पंचवीस वर्षीय गणेश हरिभाऊ डांबरे या बेरोजगार युवकाने कंटाळून आत्महत्या केल्याची घटना दहा जानेवारी रोजी घडली. कुरुम येथील हरिभाऊ डांबरे हे वेल्डिंगचा छोटा व्यवसाय करून कुटुंबाची गुजराण करतात. त्यांना दोन मुली आणि दोन मुले आहेत. दोन्ही मुलींचे लग्न झाल्यानंतर दोन लहान अविवाहित मुले होती. यापैकी मोठा गणेश डांबरे हा रोजगारानिमित्त amravati येथे I C I C I बँकेत कर्ज मंजूर करण्याचे काम करीत होता. मात्र काही अपरिहार्य कारणामुळे हातचे काम निघून गेल्याने गणेश हा बेरोजगार झाला होता. त्यामुळे त्याची मानसिक स्थिती खालावली असल्याचे त्याच्या मित्रमंडळींनी सांगितले. हाताला काम नसल्याने अंगावर कर्ज झाले असल्याचे सांगण्यात आले. कर्जदारांनी पैसे मागण्याचा तगादाही लावला असल्याचे समजते. शेवटी गुरुवारी या सर्व घडामोडींना कंटाळून गणेश याने फवारणी करण्याचे कीटकनाशक प्राशन करून amravati वरून दुचाकी चालवत रात्री एक वाजताच्या दरम्यान कुरुम गाठले. घरी झोपल्यानंतर त्याला उलट्या होऊ लागल्याने बाजूच्या लोकांना आवाज दिला. त्याची अवस्था पाहून नागरिकांनी त्याला कुरुम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र प्रकृती जास्त खालावली असल्याने गणेशला amravati च्या जिल्हा सामान्य रुग्णालयात पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आले. तीन दिवस उपचार करूनही प्रकृतीने साथ न दिल्यामुळे रविवारी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान गणेशची प्राणज्योत मालवली. ही वार्ता गावभरात वाऱ्यासारखी पसरल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.